नमस्कार मित्रांनो, आज आपण अ, भांबरी येथे अ, हिरा स्विमिंग पूलच्या संचालिका अ, थोरात मॅडम उर्फ रेड्डी मॅडम यांच्याकडे आलेलो आहोत. तर यांच्याकडे आपण आज आपण अ, माहिती घेणार आहोत की त्यांनी आपल्या समर सक्सेस लाईफ या कंपनीचे जे प्रोडक्ट्स आहेत की स सक्सेस आर्थो आणि विटॅमॅक्स हे त्यांनी औषध घेतलं आहे. तर ते औषध घेतल्यानंतर त्यांना अ, जो रिझल्ट आलेला आहे तो रिझल्ट पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की ह्या औष हे औषध त्यांना कोणी दिलं आहे, कोणाच्या मार्फत याची माहिती मिळाली आणि त्यांना रिझल्ट कशा पद्धतीनं आलेला आहे. नमस्कार मॅडम.
नमस्ते.
अ, मॅडम, तुम्हाला या औषधाची माहिती जी आहे ती कोणी दिली होती?
गंगणे सरांनी दिली आ- माहिती.
हं, हं.
मला वर्ष झालं, मला एक आजार होता, मार लागला होता आणि मार लागत लागत पुन्हा लंगत चढाले, लंगत चालल्यास पुन्हा ह्याच्यावर म, जास्त दुख दुखू लागलं.
हां हां हां. हं. हां हां.
एक वर्ष झालं मी दु दवाखाना करते, काहीतरी दोन लाख रुपये गेले असतील माझे कमीत कमी.
हं, हं, हं. हां हां हां. हां हां.
एक दिवस पण मला सुख नाही.
हं, हं.
सहा दिवसात तुमचं औषध घेतल्यास मला सहा दिवसात मला क फरक पडला, कमीच झालं, एकदम कमी.
करेक्ट. हं, हं, हं.
हम्म.
आधी नेमका त्रास काय होत होता तुम्हाला?
नेमका त्रास म्हणजे चालताच येत नव्हतं मला, एकदम सलकायचं, चमकायचं, पुन्हा ही दुखत दुखत ह्याच्यात बी चम चमकू लागलं, ह्याच्यात बी सलकालं.
हां. हां. हां हां हां.
आता एकदम चांगलं वाटायलं.
हं, हं, हं. हं, हं, हं.
असं दुसऱ्यानं पण घेऊ असं माझी इच्छा चालते.
हो हो.
हम्म.
तर
कंबर दुखीचा त्रास होता का तुम्हाला?
कंबर दुखी नाही.
नाही,
हम्म.
हं.
फक्त गुडघ्याचा.
हात हात एक दुखत होता आणि गुडघे दोन्ही.
हं. दोन्ही गुडघ्यांमध्ये त्रास होता आणि या इथं हे- ह्या इथं डाव्या हातात होता.
हां हां आणि दंडामध्ये, हां हो, खुब्यात, उजव्या खुब्यामध्ये त्रास होता.
बर बर बर. आता अं, तुम्ही जे औषध घेतलं ते हेच औषध होतं का?
हीच हीच औषध हो.
हं? हेच औषध घेतलं?
ही एक रोज एक पुडी दोन टाईम, सकाळ संध्याकाळ, आणि हे दोन गोळ्या.
हं. हं.
सहा दिवसात माझं क्लिअर म्हणजे क्लिअरच झाले सहा दिवसातच.
हं.
हां.
तर तुम्हाला आता अं, तुमच्यासारखा आजार असणारे जे नवीन कोणी पेशंट आहेत त्या पेशंटला तुम्ही काय सांगाल की त्यांनी औषध घ्यावं तर कसं घ्यावं आणि अं, का घ्यावं त्यांनी औषध?
नाही, मी सांगायला सुरुवात केलेली आहे.
पुढे ये बाळा.
सांगून मी व्यवस्थित सगळी सांगून मी स- व्यवस्थितच माणसं आणणार मी.
हां हां.
हां.
तर त्यांना तुम्ही <clears throat>
आणि हे एकदम एकदम clear चांगलं आहे हे औषध, वनस्पती आहे ही.
हां हां.
हम्म.
या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही त्यांना काय आव्हान कराल?
आव्हान की ही चांगलं आहे, माझ्यापासून चांगलं झालं, मला चांगलं झालं. गंगणेकरांनी सांग सांगितलं, गंगणे सरांनी, हां, त्यांनी सांगितल्यास मला एकदम चांगलं वाटलं.
यांच्याकडे घेऊ द्या.
माझ्याकडे एक देवच आला असं वाटलं मला.
आता घे इकडे. हां हां.
हां. आणि मला एकदम चांगलं, एकदम आभार, धन्यवाद, एकदम चांगलं वाटलं.
करेक्ट.